जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. नामदेव महाराज शास्त्री भगवान गडाचे महंत आहेत. एवढ्या मोठ्या पदावर आरूढ असलेल्या, विराजमान असलेल्या व्यक्तीबद्दल आपण बोलू नये असा संकेत आहे. काही मर्यादा आहेत. आपण एका पदावर आरूढ असलेला असताना शांतीब्रह्म एकनाथ महाराजांच्या मर्यादा मी ज्या नेहमी सांगत असतो की सगुण चरित्रे परमपवित्रे सादर वंदावे. कुठलंही चरित्र सगुण असलं पाहिजे, ते पवित्र असलं पाहिजे, त्याचं वंदन आपण केलं पाहिजे. धनंजय मुंडे आमच्या क्षेत्रात असते तर त्यांना संतपद भेटलं असतं, किंवा मारताना मारणाऱ्यांची सुद्धा मानसिकतेचा आपण विचार केला पाहिजे. असं बोलताना आपण ज्या लोकांची पाठराखण करतोय ते राजकीय लोक आहेत, गुन्हेगारी वृत्तीचे लोक आहेत. आता त्याचे पुरावे सुद्धा बाहेर आले आहेत. आपण त्यांच्या मानसिकतेची पाठराखण करतोय, हे महंतांच्या गादीला न शोभणारी गोष्ट आहे. काय होतं, भक्ती, ज्ञान आणि वैराग्य या तीन महत्वाचे हे आहेत, ज्याला म्हणू आपण आयाम आहेत. भक्ती, ज्ञान आणि वैराग्य, किंवा हे तीन गुण आहेत, ह्या तीन आवश्यकता आहेत किंवा एकक आहेत याची, अध्यात्माची. समर्पण भावाने भक्ती, त्या भक्तीतून प्राप्त झालेलं ज्ञान, जे ज्ञेय जाणते ते ज्ञान, इन्फॉर्मेशन नाही, माहिती नाही. भारतात सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो हे इन्फॉर्मेशन आहे. ज्ञानाची व्याख्या जी ज्ञानेश्वरीमध्ये आहे, ती ज्ञानाची व्याख्या, आणि ते ज्ञान झाल्यानंतर त्याच्यातून आलेलं वैराग्य. वैराग्य संपन्नता एखाद्या महंत पदाला ती निवृत्ती महाराज भक्तांसारखी जी वैराग्य मूर्ती असते त्यांना शोभून दिसते. शेवटी शेवटी वक्तेबाबा शर्ट पण नव्हते घालत अंगावर. वक्तेबाबांनी कधी स्वतःची इराज पण करून घेतले नाही. फार मोठी वेगळी विभूती होती. वक्तेबाबा मानाचे चार कीर्तन करायचे, त्याचे पैसे नव्हते घेत. आमचे नारायण बापू आहेत शिंदे, बापूंचा मी खूप आदर करतो. बापू वैराग्य मूर्ती म्हणतो आम्ही बापूंना. मला जेव्हा समजलं की आज हे व्यक्ती ज्या वाड्यात बसलेली आहे त्यांनी तो वाडा त्यांचा आहे आणि त्यांनी तो दान दिलेला आहे. गावाच्या गावात सुधरवली, लोकच्या लोक सुधरवली, दारूबंदी केली, लोकांच्या दारू सोडली, व्यसनाधीनतेपासून त्यांना मोकळं केलं, समाज कल्याणासाठी, लोककल्याणासाठी सर्व संपत्ती लावली. अशी अशी लोकं पाहिली ना मी या क्षेत्रामध्ये, वारकरी संप्रदायाच्या किंवा भक्ती क्षेत्रामध्ये किंवा आध्यात्मिक क्षेत्रामध्ये इतकी उदार लोकं पाहिली. बरं, बापूसुद्धा स्वतःची राजकीय मतं मांडतात आणि वक्तेबाबासुद्धा मांडायचे, पण ते कधीच कुठल्या धर्म म्हणजे जातीबद्दल नव्हते बोलत. आणि इव्हन काय तर ते म्हणजे एकदम हे पण नव्हते की बाबा मुस्लिम विरोधी वगैरे असं नाही. बाबा बोलायचे, पण त्यांचं ते असं होतं की ते कट्टर जिहादी मानसिकतेच्या विरोधात बोलायचे आणि ते स्वधर्माबद्दल जास्त बोलायचे.
बापूसुद्धा स्वधर्माबद्दल खूप बोलतात. किंवा रामराव महाराज राऊत आहेत, रामराव महाराज राऊतांचं एक वाक्य मला फार आवडते, ह्याच प्रकरणांच्या वेळेस चाललं होतं की जो हरामखोर जातीचा उल्लेख करतो तो वारकरीच नाही. रामराव महाराजां राऊतांनी हा कटाक्ष तेव्हा टाकला होता जेव्हा मी पण एक व्हिडिओ बनवला होता की ज्यावेळी मराठा मोर्चाच्या वेळी व्यासपीठांवरून, माफ करा, नारदाच्या गादीवरून कीर्तनांमध्ये जेव्हा काही जातीय गंध यायला लागला. मी मराठा आहे, राऊत महाराज सुद्धा, वक्ते बाबा सुद्धा, आम्ही आमच्या जातीचे टेंबे कधीच मिरवले नाही. एवढंच काय, नारदाच्या गादीतून जातीचा उल्लेख होऊ नये हे आम्ही, म्हणजे मी त्यांच्या बरोबरीत नाही घेत स्वतःला, त्यांच्या कृपेने मी सुद्धा तसंच बोलतो. हे त्यांनी आवर्जून सांगितलं की जातीची वाहनं नारदाच्या गादीच्या बाहेर काढायची, तिथं जात येता कामा नये. ह्या मर्यादा प्रत्येक वारकऱ्यानं ही मर्यादा पाळायला पाहिजे. मराठा आरक्षणाच्या वेळी मी आवर्जून सांगितलं होतं, माझा तो व्हिडिओ, आणि मला बऱ्याच वारकऱ्यांचे फोन आले, खूप चांगले, खूप म्हणजे सकारात्मक आले, की आरक्षणाच्या वेळी मी तेव्हा आवर्जून बोललो होतो की पक्ष, आरक्षण, जात, हे बघा तुम्हाला ह्या गोष्टी सांगायची गरज नाही. तुम्ही परमार्थ सांगताय तर लोकांचा विवेक जागृत होतो आणि लोकांचा विवेक जागृत झाला तर त्यांना सत्य असत्य, चूक वाईट, म्हणजे सत्य असत्य मन केले ग्वाही मानी येले नाही बहुमता, त्यांच्यामध्ये तो विवेक आपोआप जागृत होतो. तुम्हाला हे सांगायची गरजच पडत नाही. म्हणजे भावकीची भांडणं, सासूशी कसं वागायचं, बायकोशी कसं वागायचं, हे परमार्थ सांगण्याचा हा विषयच नाही. आजकाल सांगतात, पण परमार्थ सांगत असताना तुम्ही जो भौतिकतेच्या बाहेरची जी अभौतिक पारलौकिक गोष्ट जेव्हा लोकांना सांगता की सुख पाहता जवा आडे दुःख पर्वता एवढे, की जोडून या धन उत्तम व्यवहारे, हे जेही काही जगद्गुरु तुकोबाराय नरस्तुती कथेचा विकारा हे नको दातारा घडू देऊ, कथेचा विक्रय करू नये, कोणा नराची स्तुती करू नये नारदाच्या गादीवरून, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी जेव्हा माणसाला समजतं ते कीर्तनकार म्हणून, आणि तो जेव्हा समाजाला सांगतो ना, तर विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद ब्रह्म मंगळ किंवा पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास जन्म घेती, मग आम्हालाच तो विवेक निर्माण होतो की आम्ही कोणाला मनुष्य म्हणावं, कोणा भूतांवर दया दाखवावी, कोण आपले आहेत, नामन वदे ज्याची वाचा तो लेख दो बापाचा, नामन म्हणे ज्याचे तोंड ते चर्मकाचे कुंड, कोण रामाचा आहे आणि कोण कामाचा आहे, हा विवेक आपल्याला आपोआप निर्माण होतो. त्यामुळे त्या नारदीय गादीवरून ह्या बाकीचा फापट पसारा आपण सांगूच नये. आणि ही गोष्ट माझ्यासारख्या एका अज्ञान पामराने महंत पदाच्या व्यक्तीला सांगणे म्हणजे हे सूर्याला काजव्याने प्रकाश दाखवल्यासारखं आहे.
वैराग्याच्या बाबतीत तर मला त्या विषयावर बोलायचंच नाही आहे. मध्यंतरी नामदेव महाराजांच्या वैराग्यावर फार टीका झाल्या. त्यांचे ते फॉरेनचे व्हिडिओज वगैरे, गॉगल लावलेले, थार वगैरे घेतलेले. मला कल्पना नाही ती गादी सांसारिक आहे का नाही. काही काही महंतांच्या गाद्या सांसारिक असतात, मी त्याची एवढी माहिती नाही घेतली. पण सांसारिक माणसाने सुद्धा परमार्थ तो करू शकतो, तो सुद्धा बाहेर जाऊ शकतो फिरायला, तो सुद्धा फॉरेन फिरू शकतो, तो सुद्धा हे करू शकतो एका सर्टन मर्यादेमध्ये. त्याच्यामुळे माझा त्याच्यावर काही आक्षेप नव्हता कधी. ज्याचा त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे. संपूर्ण वैराग्य कशाला म्हणतात आणि ते कसं ते दाखवण्याची गोष्ट असते, विरक्ती हे दिसून पडते. पण मला ह्या गोष्टीवर प्रचंड आक्षेप होता जेव्हा त्यांनी धनंजय मुंडेबद्दल शब्द वापरले की आमच्या क्षेत्रात असते तर मुंडे संत पदाला गेले असते, असं अशातलं मी एक वाक्य त्यांचं ऐकलं मध्यंतरी. संत पदाला गेले असते कसं काय, म्हणजे धनंजय मुंडे कसे काय संत पदाला गेले असते? म्हणजे आजकाल ही जी फॅशन आलेली आहे, इव्हन काय आमच्या मध्यंतरी इंदुरीकर महाराजांसुद्धा मी एक व्हिडिओ पाहिला होता की पवार साहेब माझ्यासाठी माऊलीच आहेत, जे काही ते बोलले ते नाही चालत असं. मी छाती ठोक सांगतो, हे नाही चालत. तुम्ही नारदाच्या गादीहून तुम्ही एक किंवा इंदुरीकर महाराज तरी नारदाच्या गादीहून बोलले नाही, ते भाषणातून बोलले, ते त्यांनी त्यांचं व्यक्तिगत मत प्रदर्शन केलं. पण महंत कायमस्वरूपी महंतच असतात, ते कायमस्वरूपी गादीवर असतात, त्यांना व्यक्तिगत आयुष्य नसतं. तुम्ही असंच जरी बोलले असते की मला व्यक्तिगतरित्या असं वाटतं, तो भाग वेगळा. पण तुम्ही जेव्हा महंत म्हणून एक शब्द वापरता तेव्हा मम भार्या समर्पयामी म्हणणाऱ्या व्यक्तीच्या जोकवर खळखळून हसणारे मुंडे साहेब तुम्हाला कुठल्या दृष्टिकोनातून संत पदावर गेल्याचे वाटतात, हा मोठा प्रश्न आहे. आणि गुन्हेगारांची काय मानसिकता तपासून पहा, त्यांचे काय मानसिकता तपासून पाहायचे आहे. मुळात काय होतं माहिती आहे का की ही हत्या साधी नाहीये, ही हत्या रागाच्या भरात झालेली हत्या नाही आहे, ही वेल प्लॅन्ड मर्डर आहे, अतिशय निर्घृणपणे केलेली हत्या आहे, अतिशय वाईट पद्धतीनं केलेली हत्या आहे. अशा वेळी आपण या विषयावर न बोलणे आम्हाला अपेक्षित होतं, आमच्यासारख्या तुमच्या अनुयायांना अपेक्षित होतं. खूप ठिकाणी आपण भावनेच्या भरामध्ये जर वाहून जात असू, म्हणजे एका ठिकाणी नामदेव महाराज शास्त्रींनी गाडगे महाराजांमुळे आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला अशा पद्धतीचं एक वाक्य बोलले आणि खाली कमेंटमध्ये त्यांना काही विशिष्ट लोकांनी फार शिव्या घातल्या, तू नको शिकू आम्हाला, आमच्या साहेबांनी सगळा अभ्यास केला होता वगैरे वगैरे. आणि एका ठिकाणी ते काही रेकॉर्डेड नाही आहे, पण मला एकदा फोनवर त्यांच्या प्रवचनानंतर मला एक फोन आला होता, त्यांनी सांगितलं की दादा नामदेव महाराज ज्यांचा ज्ञानेश्वरीचा खूप अभ्यास आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा ज्ञानेश्वरीचा महात्म्य काय आहे, ज्ञानेश्वरीचा महिमा काय आहे, की मूकनायकमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा ओव्या वापरायच्या ज्ञानेश्वरीच्या, आणि ती आहे, तुम्ही बघा मूकनायकमध्ये आहेत त्या, हे ज्ञानेश्वरीचा महिमा आहे. नका असं करू, तुम्ही महंत पदावर आहात. माऊली ज्ञानोबाराय खूप मोठे आहेत, म्हणजे ते विभूती आहे. कोणी त्यांच्या ओळ्या वापरते म्हणून ते मोठे नाहीत. आंबेडकरांबद्दल आदरच आहे, पण ही तुलना नाही आहे, लक्षात घ्या, ही तुलनाच नाही आहे. माऊली ज्ञानोबारायांच्या ओळ्या आंबेडकर वापरायचे म्हणून माऊली ज्ञानोबाराय मोठे आहेत. हे तुम्ही कुठल्या तरी वर्गाला खुश करण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीनं बोलताय, याचा अर्थ तुम्हाला काही राजकीय स्वार्थ आहे का तुमचा? काही पॉलिटिकल बेनिफिट तुम्हाला हवं आहे का? तर तुमच्या ह्या अशा वारंवार हे अशा खूप सारे मी स्टेटमेंट्स मी बघितले, खूपदा मी त्या गोष्टींचा अभ्यास केला की एवढी मोठी व्यक्ती, एवढी मोठी विभूती, पण जर का तुम्ही पॉलिटिकल स्टेटमेंट करत असाल नेहमीच, तुम्ही कुठल्या तरी वर्गाला खुश करायचं आहे, कुठल्या तरी समाजाला खुश करायचं आहे, काहीतरी त्याच्यातून तुम्हाला त्याच्यातून जर का काही लाभ, काही स्वार्थ तुम्ही बघत असाल, महंत संत नेहमीच पॉलिटिकली इनकरेक्ट असतात. जसे बंडा तात्या कराडकर नेहमी त्यांच्या स्टेटमेंटमुळे फसतात. वक्ते बाबांवर 25 केसेस असतात, किंवा कित्येक सारे विभूती आहेत की जे ते बोलून देतात आणि फसतात त्याच्यात, आणि मग ते काय करावं कसं करावं, कारण की विभूती ह्या पॉलिटिकली करेक्ट नसतात. पॉलिटिक्स आपलं आहे, भौतिक गोष्ट आहे. एक व्यक्ती जर का इतका पॉलिटिकली करेक्ट राहण्याचा प्रयत्न करतोय, मला मध्यंतरी कोणतरी म्हटलं होतं की बाबा आता अलीकडचाच विषय आहे, काल परवाचाच, की बाबा सौहार्द, संवेदनशीलता, नेहमी हसतमुख राहणे, नेहमी प्रेमानं बोलणे, नेहमी असं नेहमी तसं, लोकांना हे करू नका ते करू नका, म्हणजे संत. कोण सांगितली ही व्याख्या? हा, दया, धर्म म्हणजे दया. म्हटलं हो, धर्म म्हणजे दया, पण दयेची काय व्याख्या आहे? दयेची व्याख्या आहे दया तिचे नाव भूतांचे पाळणक, दया तिचे नाव भूतांचे पाळणं आणि का निर्दाळन कंटकांचे, कंटकांचे निर्दळन करणे ही दया आहे. भगवद्गीता कुठं सांगितल्या गेली? भगवद्गीता रणांगणावर सांगितल्या गेली. रणांगणावर भगवद्गीता सांगितल्या गेली. त्याच्यामुळे दया, क्षमा, शांती, करुणा ह्याच्या काय व्याख्या आहेत आणि पॉलिटिक्स आम्ही लोकांनी करावं का आणि करावं तर ते कसं करावं, ह्याच्यासुद्धा मर्यादा अध्यात्मानं घालून दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे समाजाला दिशा देणारा व्यक्ती, समाजाला मार्गदर्शन करणारा व्यक्ती हा पॉलिटिकली करेक्ट नसतो, प्रत्येक वेळेस नसतो, खूपदा असतो खूपदा नसतो, तो फक्त सत्य बोलत असतो. याच्यासाठी जगद्गुरु तुकोबारायांचं देतो तीक्ष्ण उत्तरे पुढे व्हावं असे बरे, आणि तेच सत्य असत्य मन केले ग्वाही मानिले नाही बहुमता. ते बहुमताच्या विरोधात जेव्हा आपण मत मांडतो तर ते पॉलिटिकली इनकरेक्ट असतं. जो महंत, जो संत सतत हा हा छान उत्तम मस्त आणि नेहमी पॉलिटिकली करेक्ट राहतो, तो खरोखर संत महंत आहे का? ज्याच्या विरोधात 50 लोक नाहीत तो कसला संत? ज्याच्या विरोधात जनमत नाहीये, एक वर्ग त्याच्या मरणाची वाट पाहत नाही, तो कसला संत? तर त्याच्यामुळे कलियुगामध्ये तुमच्या बाजूला लाखो लोक उभे राहत आहेत तर मग तुम्ही डाऊटफुल आहात. तुमच्या विरोधात लाखो लोक जेव्हा उभे राहत आहेत, हा कलीचा प्रताप आहे, हा कलीचा महिमा आहे. तुमच्या विरोधात लाखो लोकांनी उभं राहिलं पाहिजे. त्याच्यामुळे पॉलिटिकली करेक्ट तुम्ही असता कामा नये. आणि जर का तुम्ही कोणाला खुश करण्यासाठी आणि कुठल्या तरी समाजासाठी किंवा बॅकअपसाठी जर स्टेटमेंट करत असाल तर मला ते बोलण्याचा अधिकार नाही आहे, पण मी आणि तुम्हाला उपदेश देण्याचा सुद्धा अधिकार नाही आहे. तुम्ही फार मोठे आहात, तुम्ही एका पदाची तुम्ही गरिमा वाढवलेली आहे, तुमचं ज्ञानेश्वरीचं ज्ञान अगाध आहे. तुम्ही आज माऊलींच्या त्या गुह्यातम गुह्य गोष्टींवर ज्या पद्धतीनं भाष्य करू शकता तो अधिकार तुम्हाला आहे, तो ज्ञानेश्वरीचा, माऊली ज्ञानोबारायांचा आशीर्वाद तुम्हाला आहे. लोकांच्या भावना तुमच्या ह्या वक्तव्यांमुळे दुखावल्या गेलेल्या आहेत, फक्त एवढी मला तुम्हाला जाणीव करून द्यायची आहे. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.